पुण्यात भाजपा प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या भूमिकेकडे लक्ष. विधानसभा निवडणुकीत मविआ तडीपार होणार, जय महाराष्ट्रावर बोलले सुधीर मुनगंटीवार. जरांगे राजकारण्यांची भाषा बोलतायत, प्रवीण दरेकर जरांगेंवर संतापले. प्रवीण दरेकर मराठ्यांचा अपमान करत आहेत, मनोज जरांगे पुन्हा बोलले. महाराष्ट्रात युतीचं सरकार येणार, गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांचं वक्तव्य. संजय राऊतांचं ज्ञान तपासण्याची गरज, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांचा टोला. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक पुढे ढकलली, तेवीस ऑगस्टला होणार सुनावणी. शिर्डीत गुरुपौर्णिमेचा उत्साह, गुरुचरणी नतमस्तक होण्यासाठी भाविक दाखल.